गेल्या काही दिवसांपासून ट्रम्प टॅरिफमुळे भारत आणि अमेरिका या दोन देशांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. मात्र आता हा तणाव निवळण्याच्या दृष्टीनं पावलं टाकली जात आहेत का असं चित्र निर्माण झालंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केलेली आहे. लवकरच माझे मित्र पंतप्रधान मोदी यांच्याशी संवाद होईल असं ट्रम्प यांनी पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. तसंच व्यापारातील अडथळे दूर करण्यासाठी ही चर्चा होईल असं ट्रम्प यांनी म्हटलंय. तर ट्रम्प यांच्या ट्विटला पंतप्रधान मोदींनी उत्तर दिलंय. भारत आणि अमेरिका मित्र असून व्यापार संदर्भातील चर्चा यशस्वीरित्या पूर्ण होतील असं मोदींनी म्हटलंय. तर Donald Trump यांनी नेमकं काय ट्विट केलेलं आहे पाहूयात. भारत आणि अमेरिका व्यापारातील अडथळे दूर करण्यासाठी वाटाघाटी सुरू ठेवत आहेत. येत्या आठवड्यात माझे मित्र पंतप्रधान मोदी यांच्याशी बोलण्यास मी उत्सुक आहे. मला खात्री आहे की आपल्या दोन्ही देश यशस्वी निष्कर्षापर्यंत पोहोचण्यात कोणतीही अडचण येणार नाही. तर यानंतर पंतप्रधान मोदींनी काय ट्विट केलेलं आहे ते देखील पाहूयात. भारत आणि अमेरिका हे केवळ जवळचे मित्र राष्ट्र नसून नैसर्गिक भागीदार देखील आहेत. व्यापार चर्चांमुळे दोन्ही देशांच्या भागीदारीमध्ये अपार संधी खुल्या होतील. या चर्चा लवकरच यशस्वीरित्या पूर्ण होतील आणि अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांच्याशी लवकरच संवाद होईल असं ट्विट मोदींनी केलंय.
Zee चोवीस तास.